माननीय सभापती अतुल शेठ,
बोला संजय शेठ.
माझं म्हणणं एवढंच आहे, म्हणजे दोनच सूचना आहे माझ्या. एक, करोनापासून म्हणजे लॉकडाऊनपासून जुन्नरचा जनावरांचा बाजार बंद झाला आहे आणि बऱ्याच वेळा सूचना सांगितलं, संचालक म्हणजे व्यापारी मतदारसंघात संचालकांना सांगितलं, पण तो बाजार काय चालू होत नाही आणि चालू जाणून बुजून करत नाही. का माहिती आहे का, तो जर बाजार चालू झाला तर जो आत्ता यांना माल शेतकऱ्यांचा बाहेर कमी दरात घेता येतो तो बाजार झाला तर घेता येणार नाही आणि त्याच्यामुळे हे लोक बाजार चालू करत नाही. आता मी 4-5 वेळा प्रयत्न केला बाजार चालू करायचा, मी दावण लावल्या, सगळं केलं, पण ही लोक सपोर्ट करत नाही. तर माझं मार्केट कमिटीला असं म्हणणं आहे की ह्यांचे लायसन नोटीस देऊन लायसन यांचे कॅन्सल करा, का ज्या लायसनच्या जेव्हा हे उड्या मारतात हे लायसन कॅन्सल झाले, तुम्ही नोटीस गेली तर झक मारून ते बाजारात येतील आणि बाजारात आले तर व्यापार चालू होईल.
हा म्हणजे जे व्यापारी आहेत त्यांचं,
हो, जे जुन्नरचे व्यापारी त्यांचं लायसन असून ते घरी व्यापार करतात, ते बाजारात येतच नाही.
हा म्हणजे ते लायसन असून व्यापारी इथं करत नाहीत. ओके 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 ओके.
ते त्याच्यामुळे ही नोट अर्जंट करा.
नाही, मग मी त्याच्यासाठी तुमच्याशी सहमत आहे.
हो, तर बाजार चालू होईल, नाही तर
मी संचालक मंडळाच्या वतीने मी सांगतो, हो नोटी हे करा, नोटिंग करा. हो, संचालक मंडळाच्या वतीने सांगतो, पुढच्या मिटिंगला आपण तसा ठराव घेऊन मी पेपरला जाहीर नोटीस देतो की ज्यांचे लायसन्स आहेत आणि त्यांनी जर मार्केट इथे जनावरांचा बाजार सुरू केला नाही तर त्यांचं लायसन्स रद्द करण्यात येईल अशी, आणि त्यांना वैयक्तिक सगळ्यांना नोटिसा देतो आणि त्याची दखल घेतो.
आणि सर इतकी इतकी लुटालूट चालली आहे ना का टिंगलला सांगा तुम्हाला, आता हे सांगायची गोष्ट नाही, तर जो मोटरसायकल फिरतो तो फोर व्हीलरमध्ये फिरतो आता.
घेतली घेतली. हा ओके, बोला. हो, संतोष नानाला बोलायचं का? बोला बोला, संतोष नाना बोला.